सर्वांना नमस्कार आज घेऊन येत आहे आपणासाठी एक नवीन कथा ती आज खूप आनंदात होती आणि एक हुरहुर पण मनात होती कारण दोन दिवसांपूर्वीच तिचं लग्न झालेलं आणि नंतरचे दिवस पूजा देवदर्शन पाहुण्यांची उडवस करण्यात गेले सगळे निघून गेल्यावर आता ते दोघेच लव बर्ड्स घरी होते कारण त्यांचे आई बाबा पण गावी निघून गेले ते गावीच राहत होते आणि तो शहरात आणि सोबत तो त्यांना सोडायला गेलेला स्टेशनवर आता फक्त आणि फक्त दोघेच आज त्याची मधुर यंत्राची पहिली रात्र त्यामुळे तिचं लाजणं घाबरणं साहजिकच होतं त्यात तो भलताच रोमॅंटिक होता ती सोफ्यावर जरा आयस पैस बसून सगळं आठवत होती अगदी घाईघाईतच लग्न ठरलं आणि लगेच उरकलं होतं जेमतेम पंधरा दिवसात त्यामुळे फार रोमॅन्टिक आणि धकाधकीचा काळ फार काही अनुभवायला मिळाला नाही पण तेवढ्या दिवसात तो रोज गुड मॉर्निंग गुड नाईटचे मेसेज करायचा ती लेट जेवली तर रागवायचा तिची काळजी घ्यायचा खूप सारे गिफ्ट घ्यायचा आणि सर्वांसमोर तिला आय लव यू म्हणायचा आणि हिचं लाजून पाणी पाणी होऊन गोरी मोरी व्हायची तीसुद्धा लग्नाच्या आधीपासूनच तो जेवला की मग जेवायची ऑफिसवरून घरी आलात का निघालात का अशी चौकशी करायची खूप भारी वाटायचं त्यांना कुणीतरी आता आपली चौकशी करणारं आहे काळजी करणारं आयुष्यात आला आहे हा अनुभवच रोमांचकारी आहे ना खूप सुखावणारी भावना आहे ती जीवाचा जीवलक बनलं होता तो आजची रात्र स्पेशल आणि मेमोरेबल करण्यासाठी त्याला सरप्राईज म्हणून तिनंही हनीमून स्पेशल शॉपिंग केली होती आता त्याला सरप्राईज द्यायची वेळ आली होती पण काय होईल त्याला ती ओळखत होती थोडीफार पण लांबून पण आज तो कसा वागेल त्याचा रोमॅंटिक अंदाज कसा असेल काय माहीत तो तर सांभाळून घेणारच होता तरी पण एक भीती तिला वाटत होती रात्रीचे दहा वाजून गेले होते आतापर्यंत तो यायला हवा होता तिने वॉश घेतला आणि तयारी करत आरशासमोर गुणगुणत उभी राहिली ती चोवीस पंचवीस वर्षाची खूप सुंदर थोडीशी सावळी उभट आणि तजेलदार चेहरा हनुवटीच्या कडेला छोटासा तीळ खांद्यावर रुळणारे मऊ रेशमी केस उंचीला साजेसं सा भरलेलं अंग त्यावर तिने घातलेली मरून जाळीदार नायटी त्यावरची फर हळूच तिला गुदगुल्या करत होती मेहंदीच्या पायावर एक अँकलेट उठून दिसत होतं हातात नाजूक ब्रेसलेट होतं मरून नेल पॉलिश ब्लॅक आय लायनर हलका मस्कारा स्मोकी आय शॅडो वरून लिपस्टिक तिच्या सौंदर्यात अजून भर टाकत आपले होती आपल्या ओल्या केसांना तिने केवळ मोकळं सोडलं होतं तसंच आणि त्याला साईडने एक छोटासा क्लिप लावलेला अशी सजून धजून ती त्याची वाट बघत हॉलमध्ये घुटमळत होती त्याची वाट बघून तिचे डोळे दुखायला लागले होते इकडे तिकडे बघताना सहज तिचे लक्ष कॅलेंडरवर गेलं अरे देवा आज पौर्णिमा आहे ती अजूनच घाबरली लहानपणापासून ऐकलेल्या गावाकडच्या काही गोष्टी तिला आठवायला लागल्या पौर्णिमेची रात्र म्हणून ती थोडी घाबरली शिवाय एकटीच हो होती घरात शिकलेली होती तरीही त्याच्या काळजीने उलटसुलट विचार यायचं तिच्या मनात तिचा जीव वरखाली होत होता आणि थोड्याच वेळात तो आला तसा तिचा जीव भांड्यात पडला आणि जवळजवळ ती ओरडलीच त्याला तुला समजत कसं नाही रे वाजले बघ किती इतका वेळ झाला काय करत होतास त्यात आज पौर्णिमा किती घाबरली होती मी माहीत आहे का तुला तो मात्र विलोभनीय हसतच तिच्याकडे पाहत होता आणि तिचा ओरडा त्याला ऐकू येतच नव्हता दिसत होती फक्त ती आणि तिचे अव अविरत बडबड करणारे नाजूक गुलाबी ओढ तिच्या तोंडात तोंड घालून आता गप्प करावी असं वाटलं त्याला आणि तो तिच्या सौंदर्यात क्षणात हरवलाच होता पण ती त्याच्या काळजीने रडत होती तिच्या मुसमुसण्याने तो भाणावर आला त्यानंतर त्यानं तिला जवळ ओढलं आपले हात तिच्या कमरेवर गुंडाळले त्याच्या बळकट बाहुती सहजच सामावून गेली तिच्या पाठीवर त्यानं प्रेमानं हात फिरवत त्याचे ओठ तिच्या मानेवर टेकवले आता तिच्या रागाचा पारा उतरला होता अगं वेडू पौर्णिमेला नाही काही अमावस्याला भूतद फिरतात आणि तुझ्यासारखी बायको असताना कोणत्या भूताची बिशात तुला भूताने बघितलं ना तर तो तोच शॉक होईल आणि त्याचीच विकेट जाईल इतकी लाजवाब दिसतेस तू आता तुला ना काहीतरी सुचतं त्याला ढकलून असं म्हणून ती बेडरूममध्ये पळाली त्याचा पण आता रोमॅंटिक झालेला तिच्या मागे पळत त्यानं बेडरूम गाठलं तिला अजून खिडकीच्या बाजूला होती त्याने मागून तिला मिठी मारली तिला अजून शहारली त्याच्या स्पर्शाने मोहरली स्वतःला सोडवायचा लटका प्रयत्न करत होती पण तो आता तिला अजिबात सोडणार नव्हता याच क्षणाची तर तो वाट पाहत होता आज काही तो तिला जाऊ देणार नव्हता त्याने अजूनच तिच्या भोवतीची मिठी घट्ट केली आपले ओढ तिच्या मानेजवळ आणले त्याच्या गरम श्वासाची जाणीव झाली आणि ती पण कासावीस झाली तिने डोळे बंद केले तोच त्यानं हळूच तिच्या कानात सांगितलं आय लव यू बेबी तुझ्या मर्जीशिवाय मी काहीच करणार नाही घाबरू नकोस आपण आता रोजच एकमेकांसोबत असणार आहे त्यामुळे मला अजिबात घाई नाही तू जेव्हा कम्फर्टेबल होशील तेव्हा आपल्या दोघांचं मिलन होईलच मी स्वतःला खूप नशीबवान समजतो की तू माझ्या आयुष्यात आहेस तिनं आता स्वतःला अजूनच त्याच्या मिठीत घट्ट केलं आणि आता दोघे पण बाहेर बघत होते त्यानं एका हाताने तिचा चेहरा झाकला आणि नुकत्याच वर येणाऱ्या चंद्राला उद्देशून म्हणाला तो पण बघ बग तुला बघायला कसा उतावीळ झाला आहे कोणता चंद्र जास्त छान दिसतोय ग मला तर प्रश्नच पडला आहे पण तुला सांगू माझाच चंद्र आता हा माझ्या मिठीतला चंद्र खूप सुंदर दिसतोय अगदी त्या आकाशातल्या चंद्राला लाजवेल इतका तिला त्याच्या या रोमॅंटिक बोलण्यावर चांगलंच हसू हो आलं हे बघ किती सुंदर हसतेस असं म्हणून त्यानं तिचं चुंबन घेतलं तसं तिनं पटकन खट्याळपणे आपले हात त्याच्या गळ्यात टाकले त्याच्या भारदस्त छातीवर आपले ओठ टेकवले आता तो पण शहारला त्याने एका हातात तिला सावरत दुसऱ्या हाताने खिडकीचा पडदा ओढला तिला आपल्या कवेत उचलून बेडवर घेऊन आला कितीतरी वेळ तो तिचं सौंदर्य फक्त डोळ्यांनी आणि स्पर्शानं पित होता शेवटी तिने लाजून ओंजळीत आपला चेहरा लपवला तसा तोसुद्धा लाजला बेडवर झोपत त्याने तिला आपल्याजवळ ओढलं आणि तिला कुसकरू लागलं ह्या गडबडीत हिसका बसून तिच्या नायटीची नाडी सुटली ती तशाच अवस्थेत त्याच्या अंगावर कोसळली आता त्याला संयम बाळगणं कठीण झालं तो सावकाश तिच्या पाठीवरून हळूवार हात फिरवू लागला आणि ती पण बरीच सावरलेली आजची रात्र खूप महत्त्वाची होती तिच्यासाठी त्याच्या स्पर्शाने तिचे श्वास जड होऊ लागले होते तो अजूनच तिच्याजवळ जात होता त्याक सुखस्पर्शाने सुखाने तिने डोळे मिटले नाजूक मरून ओठ त्याच्या ओठांवर टेकवले आणि जणू त्याला तिने ग्रीन सिग्नल दिला दोघेही एकमेकांना बिलगून चुंबन करत होते आता त्यांचे श्वास श्वासात मिसळले होते रात्र हळूहळू चढत होती तसा मधुचंद्र रात्रीचा चंद्र वर वर येत होता त्याच्या प्रकाशाने सर्वसृष्टी न्हावून निघत होती आणि इकडे ती त्याच्या प्रेमाच्या वर्षावात चिंब भिजत होती तिने आपले ओठ त्याच्या ओठापासून विलग केले आणि त्याच्या गालावर टेकवले तो स्वतःला विसरून तिच्या गंधात हरवलेला तिच्या शरीराचा कोरा सुगंध त्याला वेळ लावत होता तिने पण त्याला साथ देत आपले ओठ त्याच्या मानेवर टेकवणारच होती की अचानक घड्याळाने बाराचा टोला दिला तो धुंदीतून बाहेर येणार तोच इतक्यात तिने त्याच्या मानेवर आपल्या ओठांनी रसपान करायला सुरुवात केली तो कुर्ता मधभोश झाला होता तिच्या मानेवरच्या नाजूक चाव्याने त्याच्या जाणीवच हरवल्या तो तिच्यामध्ये चाच पडत असतानाच त्याला मानेपाशी थोड्या वेदना वाटल्या तो काही समजण्याआधीच तिचा हात त्याच्या तोंडावर होता वेदनेची किंकाळी पण बाहेर पडत नव्हती त्याचे डोळे बंद होण्यापूर्वी त्याला चंद्रप्रकाशात फक्त एवढंच दिसलं की ती भयानक लांब सुळे असलेल्या तोंडाने कोणता तरी लाल चिकट द्रवपीत क्रूर हसत होती आणि त्याची नववधू शेजारच्या बेडरूममध्ये निप्चित बेशुद्ध अवस्थेत पडली होती आणि याची त्याला कल्पनाही नव्हती मग ती कोण होती जी त्याच्यासोबत मधुचंद्र साजरा करत होती